श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत प्रभावी आणि श्रद्धेने परिपूर्ण उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय अशा लोकांसाठी आहे जे खूप मेहनत घेतात, पण त्यांना त्यांच्या प्रगतीत नेहमीच अडथळे येतात. पैसा अडकतो, संधी जातात, नोकरीत वाढ होत नाही, व्यवसाय वाढत नाही आणि मनात सतत निराशा घर करते. पण मित्रांनो, शुक्रवार या दिवशी जर तुम्ही फक्त एक साधा उपाय केला तर तुमच्या जीवनात आलेले सगळे अडथळे हळूहळू दूर होऊ लागतील. आज विषय आहे, शुक्रवारी फक्त एवढेच केले तर प्रगतीत येणारे अडथळे दूर होतील. चला तर मग हा उपाय काय आहे, यामागील आध्यात्मिक वै विज्ञान काय आहे आणि तो करताना कोणती काळजी घ्यावी हे सविस्तर जाणून घेऊया. शुक्रवारी उपाय करण्याचे कारण. शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मीचा, धनसमृद्धी, ऐश्वर आणि शांती याचा दिवस मानला जातो. आपण जीवनात जे काही कमवतो, पैसा, मान, प्रतिष्ठा हे सर्व शुक्रग्रहांशी आणि लक्ष्मी मातेच्या कृपेशी संबंधित आहे. जेव्हा आपल्या कुंडलीत शुक्रग्रह कमजोर असतो किंवा घरात नकारात्मकता जास्त असते तेव्हा प्रगतीला अडथळे येतात. अशा वेळी काही विशिष्ट गोष्टी शुक्रवारी केल्या तर त्या अडथळ्यांना नष्ट करण्यास मदत होते. शुक्रवारी सकाळी लवकर उठून संपूर्ण घराची सफाई करा. विशेषतः पूजास्थळ, देवघर, तुळस आणि मुख्य दरवाजा हे ठिकाण स्वच्छ ठेवा. घरात चांगला सुगंध दरवळत असणे हा लक्ष्मी मातेचा अत्यंत आवडता गुण आहे. म्हणून घरात सुगंधी धूप, अगरबत्ती किंवा गंध लावणे शुक्रवारी अनिवार्य करा. सुगंध आणि स्वच्छता लक्ष्मीला आकर्षित करतात आणि जिथे लक्ष्मी असते तिथे अडथळ्यांना जागा राहत नाही. शुक्रवारी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करा. एक चांदीच्या किंवा तांब्याच्या ताटात एक पाण्याने भरलेला लोटा, त्यावर लाल फूल, साखर, तांदूळ आणि एक सुपारी ठेवा. देवीला गुलाब, कमळ किंवा शेवंतीचं फूल अर्पण करा. लाल रंगाचं शालू किंवा फेटा देवीसमोर ठेवा. ओम श्री श्रीये नमः या बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा मंत्र अत्यंत प्रभावी असून प्रगतीत अडथळे येण्यामागची सूक्ष्म अडचण दूर करतो. हा उपाय खूप शक्तिशाली आहे. शुक्रवारी संध्याकाळी पाच रुपये किंवा पाच नाणे घ्या. त्याला गंगाजल, हळद आणि कुंकवाने पूजेसारखं सजवा. ते नाणे देवी लक्ष्मीसमोर ठेवा. मग हे नाणे एक लाल रंगाच्या कापडात बांधा आणि घरातील तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या जागी ठेवा. यामुळे घरात पैशाची आवक सुरळीत राहते आणि खर्चावर नियंत्रण येते. शुक्रवारी दान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. विशेषतः शुक्रवारी एखाद्या गरीब महिलेला सौंदर्य प्रसाधने, चांदीचा लहानसा दागिना, अन्नधान्य, साखर, गूळ, तांदूळ याचे दान करा. दान केलेल्या वस्तूमध्ये सौम्यता आणि श्रद्धा असेल तर लक्ष्मीचा आशीर्वाद दुप्पट होतो. अडथळ्यांना कारणीभूत असलेली नकारात्मकता तुमच्यापासून दूर जाते. शुक्रवार हा शुक्र शुक्रग्रहांनी संबंधित असल्यामुळे या दिवशी पांढऱ्या किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करणे फायदेशीर ठरते. अशा रंगाचे वस्त्र आपल्यास मन शांत राहते, विचारशक्ती वाढवते आणि शुभ संधी प्राप्त होते. तुमच्या बोलण्यात गोडवा येतो, ज्यामुळे नाती सुधारतात आणि कामात मदतीचा हात पुढे येतात. शुक्रवारी एक स्वच्छ पिशवीत पांढरे तांदूळ आणि साखर घेऊन गरीब किंवा गरजू लोकांना दान करा. हे उपाय घरातील अन्नधान्याची समृद्धी वाढवतात. तांदूळ हे शांती आणि साखर हे गोडवा दर्शवतात. या दोन्हीचं दान म्हणजे आपल्या जीवनातील अडचणींना गोड मार्ग दाखवणं होय. शुक्रवारी देवी लक्ष्मीला खीर, श्रीखंड, पेढे किंवा गोड पोळी याचा नैवेद्य अर्पण करा. गोड नैवेद्य हे लक्ष्मी मातेची विशेष आवड आवडक आहे. नैवेद्य अर्पण करून तो आपल्या कुटुंबातील सदस्यांना वाटा. यामुळे कुटुंबात प्रेम वाढतं आणि दैव बळकट होतं. शुक्रवारी संध्याकाळी घरात घंटा वाजवा. घराच्या प्रत्येक खोलीत थोडं वेळ घंटा वाजवून नकारात्मक ऊर्जा बाहेर काढा. घंटेचा नाद घरात शुभता, उत्साह आणि प्रगतीसाठी आवश्यक असलेले स्पंदने निर्माण करतो. शुक्रवारी संध्याकाळी तुळशीपुढे आणि घराच्या मुख्य दरवाजापुढे तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. घराबाहेरचा अंधार नाहीसा होतो आणि देवी लक्ष्मीचं प्रवेश सुलभ होतं. तुळशीपुढील दिवा घरात सात्विकतेचा संचार करतो. श्री हा बीज मंत्र शुक्रा शुक्रांशी संबंधित आहे. रोज किमान एकशे आठ वेळा श्री या मंत्राचा जप करा. शुक्रवारी या प्रभाव अनेक पटीने वाढतो. श्री हा मंत्र ऐकला किंवा म्हटला की मनावर भार हलका होतो आणि अडथळ्यांना शक्ती प्राप्त होत नाही. शुक्रवारी घरात कलह, राग, कटुता यापासून दूर करा. काळ्या वस्त्रांचा वापर टाळा. कोणालाही अपशब्द बोलणे, रागावणे, अपमान करणे टाळा. भांडण किंवा वाईट विचार नका मनात ठेवू. शुक्रवार जितकं शांत, सकारात्मकता आणि भा भक्तिभावाने आपण वागू तितकंच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद लवकर मिळतो. मित्रांनो, आज आपण पाहिले की शुक्रवारी केवळ काही साधे उपाय करून आपण आपल्या जीवनातील प्रगती येणारे अडथळे दूर करू शकतो. या उपायांचा आधार श्रद्धा, सात्विकता आणि सेवा या तीन गोष्टींवर आहे. जीवनात अडचणी येणारच, पण त्यांचा सामना योग्य मार्गाने करता आला तर यशही नक्की मिळतं. हे उपाय केवळ उपचार नाहीत, हे एक आत्मिक मार्गदर्शन आहे ज्यामधून आपण आपल्या जीवनाची दिशा बदलू शकतो. प्रत्येक शुक्रवार हा संधी आहे नवीन ऊर्जा निर्माण करण्याची, नव्या यशाचं बीज पेरण्याची. जर हे उपाय तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रत्येक कमेंट आणि शेअर आम्हाला आणखी चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी प्रेरणा देतो. शेवटी एकच, लक्ष्मीचा आशीर्वाद असो आणि तुमची प्रगती थांबूच नये. श्री जय श्री लक्ष्मी माता.